नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, 27 मेपासून पेपर सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, काल जो काही पेपर झाला होता त्या पेपरमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. विद्यार्थ्यांच्या कमेंट्सवरून आपण प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो. तर कशा पद्धतीने आपल्याला मराठी व्याकरण आणि मानसशास्त्र या विषयावर आधारित प्रश्न विचारले होते आणि पेपरची लेवल कशी होती या ठिकाणी सविस्तर आपण आजच्या या सेशनमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे. इथून पुढे ज्या विद्यार्थी मित्रांचे पेपर आहेत त्यांच्यासाठी हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे. तुमची संकल्पना या ठिकाणी क्लिअर होऊन जातील आणि तुमची रिव्हिजन पण या ठिकाणी होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते. बघा, प्रश्न दिलेला आहे सृजनशीलता म्हणजे काय, याला इंग्रजीमध्ये क्रिएटिव्हिटी म्हणतो मित्रांनो. लक्षात ठेवायचा आहे, इंग्लिश वर्ड पण लक्षात ठेवायचा आहे, कारण याच्यावरून आपली संकल्पना क्लिअर होतात, आपल्याला आयडिया येते की एक्झॅक्ट सृजनशीलता यावरून आपल्याला कळणार नाही, परंतु क्रिएटिव्हिटी काहीतरी नवीन क्रिएट करणं म्हणजे काय. तर मित्रांनो, आता बघा या इंग्रजी वर्डमध्येच आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळाले आपल्याला. बघा, नवीन आणि उपयुक्त कल्पना आहे की नाही, नवीन आणि उपयुक्त कल्पना किंवा उत्पादने निर्माण करण्याची क्षमता म्हणजेच क्रिएटिव्हिटी. क्लिअर झालं. क्रिएट करणे म्हणजे नवीन काहीतरी तयार करणे किंवा उपयुक्त अशी कल्पना किंवा उत्पादने निर्माण करणे ही क्षमता म्हणजेच काय, क्रिएटिव्हिटी आहे की नाही. बघा, इंग्रजी शब्दामध्येच आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. बघा, 41 नंबरचा प्रश्न आपल्याला उपयोजनात्मक प्रश्नाच्या आधारावरतीच परीक्षेला प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आजचा सेशन शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा असणार आहे. बघा, विकास मानसशास्त्र याला इंग्रजीमध्ये डेव्हलपमेंटल Psychology म्हणतो आपण, कशाचा अभ्यास करते. आता बघा, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मानवी जीवनकाळात होणारे शारीरिक, संज्ञानात्मक आणि सामाजिक बदल म्हणजेच विकास मानसशास्त्र होय, आहे की नाही. क्लिअर झालं. मानवी जीवनकाळात म्हणजे जे आपलं मानवी जीवनकाळ आहे त्याच्यामध्ये होणारा जे शारीरिक बदल आहे, त्याच्यानंतर संज्ञानात्मक म्हणजे बौद्धिक विकास आणि त्याच्यानंतर सामाजिक म्हणजे सोशल बदल म्हणजे सोशल चेंजेस आपण असं म्हणू शकतो, आहे की नाही. हे जर बदलत असतील तर मानवी विकास मानसशास्त्र याचा अभ्यास आपण याच्यामध्येच करणार आहे की नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. सामाजिक मानसशास्त्र याच्या पूर्वीचा प्रश्न बघा, या ठिकाणी आपण इंग्रजीमध्ये सोशल Psychology म्हणणार, कशावर लक्ष केंद्रित करते. आता बघा, सामाजिक मानसशास्त्र हा जो आहे मित्रांनो, हा कशावर लक्ष केंद्रित करतो, सोशल Psychology. तर बघा, लोक एकमेकांवर कसा प्रभाव टाकतात आणि विचार करतात, सोबतच संबंध साधतात, यावर जो काही लक्ष आहे मित्रांनो केंद्रित करतो आपण, हे सामाजिक मानसशास्त्रामध्ये येतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. प्रश्न असा आहे की समुपदेशन मानसशास्त्र, आता बघा आता काय विचारलंय, समुपदेशन मानसशास्त्र काउन्सिलिंग Psychology प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे. महत्त्वाचेच प्रश्न आपण घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता बघा समुपदेशन मानसशास्त्र काउन्सिलिंग Psychology प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, दैनंदिन जीवनातील समस्यावर आणि भावनिक आव्हानावर लोकांना मदत करणे म्हणजेच समुपदेशन मानसशास्त्र होय. आहे की नाही, एवढं लक्षात राहतील सहजच. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे प्रायोगिक पद्धत, यालाच आपण काय म्हणणार, एक्सपेरिमेंटल मेथड, आहे की नाही, प्रायोगिक. आता बघा हे एक्सपेरिमेंटवरून आपल्याला आयडिया येईल की नेमकं काय विचारलं आपल्याला ते मानसशास्त्रातील संशोधनात का वापरले जाते. हे जे एक्सपेरिमेंटल मेथड आहे हे मानसशास्त्रातील जेव्हा संशोधन करतो आपण तेव्हा का वापरली जाते असा प्रश्न केला आहे. तर याचं कारण आहे, कारण परिणाम कॉज अँड इफेक्ट संबंधित स्थापित करण्यासाठी प्रायोगिक पद्धत मानसशास्त्रातील संशोधनात वापरली जाते. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया, महत्त्वाचा आहे. बघा 45 नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे की निरीक्षण पद्धत, आता बघा याच्यामध्ये काय ऑब्झर्वेशनल मेथड, निरीक्षण पद्धत ऑब्झर्वेशनल मेथड मानसशास्त्रात कधी उपयुक्त ठरते. तर आता बघा याच्यामध्ये जो काही विचारलं आहे आपल्याला ऑब्झर्वेशन म्हणजे ऑब्झर्व करणे, तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर पर्याय ब नैसर्गिक वातावरणात वर्तन समजून घेण्यासाठी ऑब्झर्वेशनल मेथड मानसशास्त्रात उपयुक्त पडते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, संज्ञानात्मक विकास कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे काय. संज्ञान म्हणजे काय, तर बुद्धी, बौद्धिक विकास आपण असे म्हणणार याला, बौद्धिक विकास. ठीक आहे, आता बघा बौद्धिक विकास हा जो आहे तर आपल्याला विचारलं की कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर बघा विचार करण्याची, तर्क करण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता विकसित होणे म्हणजेच बौद्धिक विकास होय किंवा ज्ञानात्मक विकास होय, आहे की नाही. हे संज्ञानात्मक आहे या ठिकाणी, संज्ञानात्मक विकास होय. ओके, चला पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी बघा, शिकण्याची तयारी याला रेडीनेस टू लर्निंग या संकल्पनेवर कोणत्या मानसशास्त्राने भर दिला? शिकण्याची जी तयारी आहे या संकल्पनेवर कोणत्या मानसशास्त्रज्ञाने भर दिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एडवर्ड थॉर्नडाईक याने. तयारीचा नियम आपण याला असे म्हणतो. ओके, बघा नंतरचा प्रश्न असा आहे, शिकण्यामध्ये शिक्षेचा, यालाच आपण पनिशमेंट म्हणतो, वापर का मर्यादित असावा? शिकण्यामध्ये पनिशमेंटचा वापर मर्यादित असायला पाहिजे, तर का? तर बघा, हा जो पनिशमेंट आहे यामुळे भीती निर्माण होते, नकारात्मक भावनांना प्रोत्साहन मिळते आणि कायमस्वरूपी वर्तन बदल घडवता येत नाही. म्हणजे काय, तर कायमस्वरूपी जे काही बदल आहे वर्तनामध्ये म्हणा या कोणत्याही गोष्टीमध्ये, तर ते कायमस्वरूपी बदल घडत नाही किंवा घडवत नाही, आहे की नाही? त्याच्यासाठी हा जो पनिशमेंट आहे हा मर्यादित असायला पाहिजे. चला पुढचा प्रश्न, पुनर्बलन म्हणजे याला रेन्फोर्समेंट म्हणतो आपण, म्हणजे काय? तर प्रश्नाचं उत्तर आहे बघा, वर्तन मजबूती करणारी किंवा त्याचे पुनरावृत्ती होण्याची शक्यता वाढवणारी जी काही गोष्ट आहे त्यालाच आपण रेन्फोर्समेंट असे म्हणत असतो. त्याच्यानंतरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण टाकत असतो. आता बघा, प्रश्न असा आहे की सकारात्मक वर्तन समर्थन म्हणजे ज्याला आपण पॉझिटिव्ह बिहेवियर सपोर्ट म्हणतो, याचा शॉर्ट फॉर्म आहे BPS, कशावर आधारित आहे? पॉझिटिव्ह बिहेवियर सपोर्ट कशावर आधारित आहे? तर बघा, सकारात्मक वर्तन शिकवण्यावर आणि प्रोत्साहन देण्यावर आधारित आहे. जे काही सकारात्मक वर्तन समर्थन आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न असा आहे, बौद्धिक अक्षमता यालाच इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी आपण म्हणणार, म्हणजे काय? जे बौद्धिक आहे अक्षमता याला इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी म्हणतो, म्हणजे काय असा प्रश्न केला आहे. बघा, सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या कमी बौद्धिक कार्यक्षमता आणि दैनंदिन जीवनातील कौशल्य शिकवण्यात अडचणी येणे म्हणजेच बौद्धिक अक्षमता. अक्षमतावरती प्रश्न प्रत्येक बॅचला विचारला जात आहे. ठीक आहे, त्यासाठी जेवढे काही अक्षमता आहे ते सर्व त्यांचं सरासरी रेंज किती आहे ते सर्व लक्षात ठेवून जायचं आहे.
त्याच्यानंतर बुद्ध्यांक IQ चाचणीचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? बघा, याचा मुख्य उद्दिष्ट आहे व्यक्तीची बौद्धिक क्षमता मोजणे. जी काही व्यक्ती आहे त्याची जी बौद्धिक क्षमता आहे तर ती मोजणे म्हणजेच बुद्ध्यांक होय, आहे की नाही? चला पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, सर्जनशील विचारांची म्हणजे क्रिएटिव्ह थिंकिंग वैशिष्ट्ये कोणती आहे? बघा, क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्ह विचार आपण असं म्हणू शकतो. सर्जनशील विचारांची वैशिष्ट्ये कोणती आहे? तर बघा, नवीनता, लवचिकता आणि मौलिकता महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न असा आहे, मेंदूळ वादळ तंत्र कशासाठी वापरले जाते? आहे की नाही? ब्रेन स्ट्रॉमिंग, मेंदूळ वादळ हा जो आहे तंत्र कशासाठी वापरला जातो? तर बघा, कल्पनाची निर्मिती करण्यासाठी. कशासाठी वापरला जातो? कल्पनांची निर्मिती करण्यासाठी आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी ब्रेनस्टॉर्मिंग हा तंत्र वापरला जातो. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे बघा, बौद्धिक वाढीमध्ये इंटेलेक्च्युअल ग्रोथ म्हणणार आपण याला इंग्रजीत, शिक्षकाची भूमिका काय असावी? बघा, शिक्षकाची भूमिकेवर तर भरपूर प्रश्न येत आहे, प्रत्येक बॅचला 4 ते 5 प्रश्न आपल्याला विचारले जात आहेत मित्रांनो. बौद्धिक वाढीमध्ये शिक्षकांची भूमिका काय असायला पाहिजे? तर बघा, विद्यार्थ्यांचा विचार करण्यास आणि प्रश्न विचारण्यास आणि समस्या सोडवण्यास प्रोत्साहन करणे हे जे आहे तर हे अशा पद्धतीने बौद्धिक विकासामध्ये शिक्षकाची भूमिका असायला पाहिजे, आहे की नाही? बघा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा काय दिलेला आहे, सहानुभूती काय आहे? सहानुभूती यालाच एम्पॅथी म्हणतो आपण, म्हणजे काय? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे इतरांच्या भावना समजून घेणे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करणे म्हणजेच आपण त्याला एम्पॅथी असे म्हणतो. लक्षात ठेवा, सहानुभूती म्हणजे इतरांची भावना समजून घेणे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करणे यालाच एम्पॅथी म्हणतो, सहानुभूती. अशा पद्धतीने आपण याला म्हणणार आहे की नाही? ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज आपण अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 57 नंबरचा प्रश्न बघा, आत्मनियमन. बघा, यावरती प्रश्न विचारला जात आहे. आत्मनियमन यालाच आपण म्हणणार सेल्फ रेग्युलेशन म्हणजे काय? बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे स्वतःच्या भावना, विचार आणि वर्तनावर नियंत्रण ठेवण्याची आणि व्यवस्थापित करण्याची क्षमता म्हणजेच आत्मनियमन होय, सेल्फ रेग्युलेशन होय. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 58 नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय दिलेला आहे की संघर्ष निराकरण ठीक आहे, म्हणजे काय? संघर्ष निराकरण म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे दोन किंवा अधिक पक्षामधील मतभेद किंवा वाद सकारात्मक आणि शांततापूर्ण मार्ग सोडवणे याला संघर्ष निराकरण असे म्हणणार. त्याच्यानंतर 59 नंबरचा प्रश्न, सामूहिक भावना ग्रुप कोहेन्सन शिक्षणात का महत्त्वाचे आहे? बघा, हे सामूहिक भावना यावरती प्रश्न विचारला होता, शिक्षणात का महत्त्वाचे आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांना एकत्र काम करण्यास, शिक्षकांना मदत करण्यास आणि चांगल्या शिकण्याच्या वातावरणास प्रोत्साहन देणे याला सामूहिक भावना शिक्षणात महत्त्वाचे आहे असे आपण म्हणणार. आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, बालकेंद्रित शिक्षण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन म्हणजे काय? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या गरजा, आवडी आणि क्षमतेनुसार शिक्षण देणे यालाच बालकेंद्रित शिक्षण आपण म्हणत असतो. ओके, महत्त्वाचे प्रश्न बघितले. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळतील. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसेल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.